संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
बोला बोला.
सर स- सर ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जो डोंगराळ भाग आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज नाचणी आणि वरईचं पीक घेत असतो.
नाचणी हा.
डोंगर उताराच्या जागा असतात. आम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये विद्यापीठाशी ज्या ज्या वेळेस संपर्क येतो साहेब, त्या ठिकाणी फुले नाचणी असेल किंवा फुले कासारी आणि फुले एकादशी या नाचणी आणि वरईच्या ज्या सुधारित वाहनं विकसित केलेली आहेत, प्रत्यक्षात साहेब विद्यापीठाने विकसित केलेल्या वाहनांच्या पेक्षा स्थानिक आदिवासींनी अतिशय चांगल्यापैकी जे जे काय बी तयार केलं तर त्याचं उत्पन्न उलट जास्त निघतंय. तर मगाशी साहेब जो विषय आला, विद्यापीठ आणि शेतकऱ्यांच्यामध्ये खूप अंतर पडतंय. अर्थात ठाणे पालघर जिल्हा, रायगड जिल्हा राहतो एक बाजूला आणि विद्यापीठ राहते दापोलीला, खूप गॅप झालाय. आमच्यासारखे तरुण मंडळी जेव्हा जाते त्या भात संशोधन केंद्र जे कर्जतलं आहे तिथे गेल्यानंतर ते मर्दाने सरांचं ऑफिस आहे ते कधी पडेल अशी परिस्थिती. तर तिथे संशोधकांच्याकडे जी आर्थिक व्यवस्था असेल त्याच्याकडे कदाचित दुर्लक्ष होत असावं, त्यामुळे असेल. पण नाचणी आणि वरईच्या दृष्टिकोनातून साहेब जर विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी स्थानिक प्रजाती ज्या आहेत आदिवासी समाज ज्या ठिकाणी करतोय त्या जर बीजोत्पादन करून त्यांचं ब्रँडिंग केलं तर अधिक चांगल्यापैकी उत्पादन पण येऊ शकतो आणि त्याला चांगली बाजारपेठ पण येऊ शकते.
संशोधन केंद्र जवळपास असलं पाहिजे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
साहेब माझा दुसरा मुद्दा एक असा आहे की कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं जे कोकण सुहास जातीचा भात असेल किंवा त्या ठिकाणी त्यांनी केलेला सह्याद्री पाच असेल, ही सुधारित वाहनं विकसित केली साहेब, पण दोन तीन वर्षापासून बघतो ती शेतकऱ्यांच्या परत पोहोचलीच नाही. त्या प्रत्येक वेळेस विचारल्यानंतर नाही अजून उपलब्ध नाही, अजून विद्यापीठ जर देत नाही तर त्या संशोधनाचा फायदा काय होईल मग? त्यामुळे संशोधना संशोधनाच्या दृष्टिकोनातून जर प्रत्येक तालुका स्तरावर जरी पण साहेब त्या ठिकाणी मेळावे आयोजित करून संशोधकांना बोलवलं, विद्यापीठाचे प्रतिनिधी आणि त्या तालुक्यातील शेतकरी, तर खूप चांगल्यापैकी समन्वय आणि त्यातून नाळ जोडली जाईल, पन्नास शंभर दोनशे शेतकरी जोडले जातील विद्यापीठाशी. माझा सर दुसरा विषय एक असा आहे की ठाणे पालघर जिल्ह्यात मागाशी जो विषय आला की उत्पादनाचा खर्च भाताला जो येतोय तो साडेतीन तीन साडेतीन हजार येतोय आणि प्रत्यक्षात दर जो काय मिळतोय तो बावीसशे ते पंचवीसशे रुपये मिळतोय, त्याच्यामुळे तोटा होतोय. तर किमान पणन महामंडळाच्या माध्यमातून तो कमीत कमी एकरी एक क्विंटलला चार हजार रुपये तरी मिळाला तरी साहेब शेतकऱ्यांना अतिशय सुसह्य होऊ शकते. दुसरी गोष्ट जी नाचणी वरई उत्पादन होते साहेब, पण त्याला शासकीय खरेदी केंद्र ठाणे पालघर रायगड या जिल्ह्यांच्या मध्ये नाहीत आणि त्याच्यामुळे मग व्यापारी लूट करतात. आता आपल्याचकडून आपल्याच मतदारसंघ घोटीची मंडळी जी येते ती त्या ठिकाणी घेऊन जाते, पण ते काय बोलणार, पस्तीस रुपयात देतो का चाळीस रुपयात देतो का, आणि बाजारात सध्या त्याला त्या ठिकाणी बघितलं घोटीला जाऊन तर पन्नास पंचावन्न रुपये रेट तिथे त्या ठिकाणी चालतोय. अशा स्वरूपाची फसवणूक होते आणि मग गरजेपोटी माणूस तो जाऊ दे, आजची गरज आहे, लग्न कार्य त्या ठिकाणी काढून टाकतो. तर ते नाचणी वरईच्यासाठी खरेदी केंद्र पणन महामंडळाच्या माध्यमातून साहेब सुरू व्हावीत अशी विनंती आहे. दुसरी गोष्ट साहेब, आपण ज्या पद्धतीने विचारतोय की प्रशासन लोकाभिमुख झालं पाहिजे कृषी विभागाचं, पण माझ्या तालुक्यातली शहापूर तालुका आहे, शहापूर तालुका पेसामध्ये येतो साहेब, एकही कार्यालय त्या ठिकाणी शासकीय इमारत कृषी विभागाची नाही. तालुक्याचं कार्यालय पस्तीस वर्ष माझ्या जन्मापासून भाड्यात आहे, मंडळाची कार्यालय भाड्यामध्येच आहे, मालकाचं भाडं वेळेवर मिळालं नाही तर तो बोलतो का खाली करा, अशा स्वरूपाच्या ठिकाणी. त्यामुळे लोकाभिमुख होतील कशी काय करून त्या ठिकाणी गेल्यानंतर आडगळीत ती कर्मचारीच बसले.